सत्तावीस बारा दोन हजार चोवीसचे बाजार बाजारभाव गवार पन्नास ते सत्तर रुपये भेंडी दहा ते पंचवीस रुपये टोमॅटो पाच ते पंधरा रुपये वटाणा वीस ते पंचेचाळीस रुपये घेवडा दहा बारा ते पंचवीस रुपये दोडका पंधरा ते तीस रुपये मिरची वीस ते चाळीस रुपये भोपळा पाच ते आठ रुपये काकडी पाच ते दहा रुपये हिरवी काकडी पाच ते दहा रुपये फापडा दहा ते वीस रुपये कारले दहा ते पंचवीस रुपये डांगर सहा ते बारा रुपये फ्लावर तीन ते आठ रुपये कोबी पाच ते आठ रुपये वांगे आठ ते सतरा रुपये ढोबळी वीस ते पस्तीस रुपये तोंडले वीस ते चाळीस रुपये शेवगा सत्तर ते शंभर रुपये चवळी दहा ते पंचवीस रुपये घोसाळी दहा ते वीस रुपये कोथिंबीर दोन ते सहा रुपये जोडी मेथी चार ते आठ रुपये जोडी शेपू तीन ते आठ रुपये जोडी पुदिना दोन ते पाच रुपये जोडी बीन्स वीस ते पस्तीस रुपये भुईमुख शेंग पंचेचाळीस ते सत्तर रुपये गाजर दहा ते वीस रुपये बीट दहा ते पंचवीस रुपये डेमचे दहा ते वीस रुपये आले पंधरा ते तीस रुपये भरीत वांगे आठ ते अठरा रुपये जळगाव वांगे बारा ते वीस रुपये पालक दोन ते सहा रुपये जोडी कांदा पात सात ते बारा रुपये जोडी स्वीटकॉर्न दहा ते अठरा रुपये कलिंगड पाच ते दहा रुपये खरबूज पंधरा ते बत्तीस रुपये धन्यवाद शेतकरी मित्रांनो लाईक शेअर सब्सक्राइब करा तसेच ही लिंक इतर शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती हो पाठवून त्यांची मदत करा